नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे, कणकवली, पोईप, कासल, दिग्राला, पदगाव, कडगाव सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता राधानगरी आणि गगनबावडाच्या देखील बऱ्याच भागामध्ये कोल्हापूरकडे आपल्याला बघायला मिळू शकते. मित्रांनो, या ठिकाणी राजापूर, विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, वडापेठ, पुरंगड, लांजा या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटाचा जोर वाढलेला आहे. जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि रत्नागिरीमध्ये जर बघितलं, रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा, तर पूर्व भागाकडे जोरदार पाऊस बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. माखजनकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. माखजन, कोयना, पाटण या ठिकाणी गुहागर, चिपळूण जोरदार पाऊस राहील. तर खेड, प्रतापगड, दापोली या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. दिवेघर, गोरेगाव या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. रायगड जिल्ह्यामध्ये जर बघितलं आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस. काशीद, रेवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड या सर्व काही परिसरामध्ये जास्त भागामध्ये मध्यम सरी. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. तर शिरवली, खोपोली, कुसर, कर्जत हा जो सर्व काही परिसर आहे, पेठ, नेरळ सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज दुपारच्या वातावरणामध्ये आहे. दुपारनंतर या ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय. बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. नवी मुंबई, मुंबई, वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा तसेच निंजेगाव, बदलापूर, कल्याण डोंबिवली, ठाणे सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आज बघायला मिळू शकते. मीरा भाईंदर, भिवंडी, खडावली, शहापूर, पिलवी, उंबरपाडा विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. वसई विरार, सफाले, गोदमल मध्यम स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्यामध्ये जोर थोडा कमी राहील बाकी भागाच्या तुलनेमध्ये, मात्र या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये पालघर, मानूर, गोदमल, सफाले, बोईसर, वानगाव, कासाकोड, कुदन, वाडा आसपासचा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, नाशिककडे जर बघितलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये दुपारच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो, नाशिककडे पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान जास्त वाढतोय. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय.
तर या ठिकाणी जो हा परिसर आहे नाशिक जिल्ह्याचा, ओझर, कळवण, दुधांबे, वणी, देवळा, चांदवड, सटाणा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम सरींची शक्यता आहे. जोपूल, ओझर, नागपूर, लासलगाव, पाटोदा, कुसमाडी, येवला, कोपरगाव हा जो काही परिसर आहे, मंजूर, देवगाव, माळसाखरे, निमगाव, सिन्नर, नागपूर, देवळाली सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम सरींची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरचा काही परिसर आहे, कोपरगाव, शिर्डी जवळके, तसेच सिन्नर, पांढुर्ली, निमगाव, सिन्नर, वावी, नांदूर, शेंगोटे, डुबेर, तिरडे सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी जवळके जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच लगतचा नाशिकचा काही परिसर, मालेगाव, मनमाड आणि येवला या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच श्रीरामपूरकडे जर बघितलं, श्रीरामपूर, संगमनेर या परिसरामध्ये सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढतोय. मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी मध्यम सरींची शक्यता आहे. हलक्या मध्यम सरी देखील या ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी बघितलं असता जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. खंडाळा, राळेगाव, खाडा, आष्टी, मिरजगाव, जळगाव, बिटकेवाडी, कर्जत, कुलधरण, पारेगाव, तसेच श्रीगोंदा, पारगाव सुद्रुक सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याच्या काही परिसरामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. शिरूर, भांबर्डे, मठ, बोरी, न्हावरे, राहू, शिक्रापूर, पारगाव सुद्रुक या लगतच्या काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. जुन्नर, मंचर, चाकण मध्यम सरी या ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो आज सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी जबरदस्त जोर वाढत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकण, आळकुटी, शिरूर आणि पुणे जिल्ह्याचा जवळपास संपूर्ण परिसर विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. पुणे, लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावले, सुजगाव, सोनापूर, वेल्हे, शिवापूर, केटवले, सासवड जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. दुपारच्या वातावरणामध्ये या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार राहील. पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान जास्त वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी बघितलं असता नांदल, फलटण, लाटे, बारामती मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो सातारा जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर आज दुपारच्या दरम्यान जोर जास्त राहील. मेधा, वसोटपोट, सौराट, रशी, शिंगेवाडी मुसळधार पावसाची शक्यता, विजांचा गडगडाट राहील. तर कोरेगाव, रहिमतपूर, अंध, वडूज, कठाव, निधाल, मोल, आद्राकी सर्वत्र विजांचा गडगडाट आणि मुसळधार पाऊस होण्याची शक्यता सातारा जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. मित्रांनो सोलापूरकडे जर बघितलं, सोलापूर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सोलापूरमध्ये या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे. विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय. रात्रीच्या दरम्यान देखील सोलापूरमध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी बघू शकता करमाळा तसं आसपासचा जो सर्व काही परिसर आहे जबरदस्त पाऊस बघायला मिळू शकतोय. करमाळा, इंदापूर, अकलूज, परांडा, कुर्डुवाडी या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय.
पिलिव, पंढरपूर, माहोळ, जळगाव, सोलापूर आणि अक्कलकोट या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. एकंदरीत जर बघितलं सोलापूर जिल्ह्यामध्ये तर सोलापूर जिल्ह्यामध्ये रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारच्या दरम्यान देखील पावसाची शक्यता आहे, मात्र जोर थोडा कमी आहे मध्यम स्वरूपात. रात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा जोर सोलापूरकडे वाढत आहे आज रात्रीच्या दरम्यान. जत संख मध्यम सरींची शक्यता आहे. सांगलीकडे बघितलं सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच कोल्हापूरकडे जर बघितलं कोल्हापूरमध्ये देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा तसेच हा जो काही परिसर आहे इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरुळ या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. राधानगरी, गगनबावडा, बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसी सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं दुपारनंतर वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळेल. बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते आणि सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये जास्त बघायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगरकडे उत्तर भागाकडे दौलताबाद, एलोरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच फुलंब्री, रामगाव, पिशोरकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. सेंद्रमडी, पिपरी, काचोड, पाचोड मध्यम स्वरूपाचा. धरण क्षेत्राकडे पावसाचा जोर थोडा जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. पैठण, दाखेपाल, दैगावणे, भक्तापूर सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, जालना जिल्ह्याकडे जर बघितलं तर जालना जिल्ह्यामध्ये रात्रीच्या दरम्यान जोर जास्त बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर जालनामध्ये. जालनाच्या उत्तर भागाकडे जर बघितलं तर मुसळधार पावसाची शक्यता जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव रात्रीच्या दरम्यान जोर वाढलेला आहे. अंबडी, शिवरनगर, पानवाडी तसंच तानवाडी, वडीगोद्रा, मजगाव, शेवता जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते रात्रीच्या दरम्यान. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूर, मंगरूळ जोरदार पावसाची शक्यता आहे. माजलगाव तसंच हा जो काही परिसर आहे तळेगाव, वडवणी, बीड, अंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र विजांचा कडकडाट मुसळधार पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. बीडमध्ये दुपारच्या दरम्यान या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय, मात्र रात्रीच्या दरम्यान देखील जोरदार पावसाची शक्यता बीडकडे आहे. बीडकडे रात्रीच्या दरम्यान जोर जास्त बघायला मिळू शकतोय. धाराशिवकडे देखील जबरदस्त मुसळधार पावसाची शक्यता रात्रीच्या दरम्यान आहे. तर या ठिकाणी कळंब, मासा, तारखेडभूमी, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर मुसळधार पावसाची शक्यता आहे. लातूरमध्ये जर बघितलं तर लातूरच्या बऱ्याच भागामध्ये लातूर, शिवणपाल, निलंगा, औसा, उदगीर सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी पावसाचा जोर या ठिकाणी जास्त राहील. रैनापूर, बोडखा तसंच बर्डापूर, घाटनांदोरा या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. परभणीमध्ये परळी, गंगाखेड, झरी, बोरी, जंतूर, सैलू, पाथरी या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि या ठिकाणी दुपारनंतरच्या वातावरणामध्ये हलक्या मध्यम सरी सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे परभणीमध्ये.
नांदेड वाघाळामध्ये पूर्ण बासमत, नांदेड वाघाळा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. भोकर, पेटुंबरी, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे हलक्या मध्यम सरी. हिंगोलीमध्ये जर बघितलं दुपारच्या वातावरणामध्ये बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. सायंकाळच्या दरम्यान विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं हिंगोलीमध्ये. आणि रात्री मध्यरात्रीला मात्र हिंगोलीच्या काही परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये जर बघितलं, नागपूरमध्ये आज दुपारच्या वातावरणामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या सरींची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. भंडाराकडे देखील तीच परिस्थिती आहे, ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता भंडारा जिल्ह्याकडे. गोंदिया जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतं, हलक्या सरींची शक्यता आहे. गडचिरोलीकडे मात्र जोर थोडा जास्त वाढलेला आहे. बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून हलक्या ते तुरळक भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिणेला सायंकाळच्या दरम्यान जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, भाताडी सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे हलक्या मध्यम स्वरूपात. यवतमाळमध्ये पांढरकवडा, क्याप्रोई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ हा जो सर्व काही परिसर आहे यवतमाळ जिल्ह्याचा बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याकडे बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या सरी वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. अमरावतीमध्ये अमरावती, चांदूर, मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेड सर्वत्र ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी. आणि अकोलाकडे बघितलं तर अकोलामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. अकोलामध्ये दुपारच्या दरम्यान पावसाची शक्यता अकोला आणि अमरावतीच्या काही परिसरामध्ये, अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती, चांदूर, आर्वी, आष्टी, अचलपूर, चिखलदरा मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये अकोला, अमरावतीमध्ये बघायला मिळू शकत आहे. वाशिममध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. वाशिमकडे पावसाची शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये आणि रात्रीच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय वाशिममध्ये. बुलढाणामध्ये रिसोड, लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा, मोठाला, खामगाव हा जो सर्व काही परिसर आहे जोरदार पाऊस या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. बुलढाणामध्ये दुपारच्या दरम्यान देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. रात्री पाऊस जोर वाढतोय. तसेच जळगावमध्ये खानदेशात बघितलं असता जळगाव जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे दुपारच्या दरम्यान आणि सायंकाळच्या दरम्यान. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, यावल, चोपडा, अमळनेर, परोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र हलक्या मध्यम सरी. धुळे जिल्ह्याकडे पूर्व भागाकडे जोर थोडा कमी आहे जळगावकडे. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्री हलक्या मध्यम सरी, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या सरी. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा हा जो काही परिसर आहे बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. अकरणी, नवापूर, विसरवाडी ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये नंदुरबारकडे आणि आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.